सोडाच तुम्ही त्याला.
नमस्कार मित्रांनो, आपण आहे कार्तिकी वारीमध्ये पंढरपूर कर्नाटकमधली कोशातली वस्तू आहे बघा. चौसा आहे, वळू लेवलचा बैल आहे आणि वळूसाठीच विकत घेतलेला आहे. तर कशी झाली खरेदी आणि काय बघून मालकांनी वळू घेतलाय ते आपण थोडक्यात माहिती घेऊ त्यांच्याकडूनच. तर कशी अगोदर तुम्ही बघून घ्या. शरीराला एकदम चपकास, नळी बघा कशी आहे, शिंग कशी आहे ते एकदम मजबूत बांधा, कुठेही ढिल्ला नाही. आणि शेपूट जर खाली बघितला, करंगळी एवढा शेपूट आहे, नुसती वादाटीच. थोडासा खराब आहे पण तयार केल्यानंतर वस्तू वस्तू होणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला पहिला गुलाल? आपण आज कार्तिक वारीमध्ये आज एकादशी दिवशी आलेलो आहे आणि आल्या आल्या आपल्याला समोर हा वळू आणि जे कर्नाटकमधून आलेला होता आणि आपल्या इथं खरेदी झालेला आहे. तर थोडी माहिती घेऊ त्याची. पटवर्धन कुरवलीमध्ये नाव मालकाचं पोपट नाईक नवरे. यांचा घरी पण एक कोसा वळू सध्या ब्रिडिंगसाठी चालू आहे आणि हा त्यांनी ब्रिडिंगसाठीच घेतला. उद्या आपल्याला खिल्लार प्रदर्शनामध्ये हा पूर्ण पाहायला मिळेल आणि त्यांचा घरचा वळू पण पाहायला मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आता इतर वारे आपण बघतोय कसे. चौशातनं दात पडला बघा आता एक एकवीसची आणि किती कावरं बावर आहे बघा, नुसतं नुसतं टवकारतंय सारखं, गार गार डोळं भिंगवते, शांत नाही. कुठला होता हे असताना पहिला?
पहिला सांगोला तालुक्यातला आहे.
सांगोलातला आहे.
हौशाची पैदास असलेला आहे.
बर बर, ब्लड लाईन मधला आहे.
मेटकरीचा हौश होता का त्या हौशाची पैदास.
बरोबर, हौशेची पैदास आहे बघा. आणि एक शांत नाही, सारखं कावर बावर होते. आता कुठल्या गावात गेला?
नांदूरला चाललाय,
नांदूरला गाय भरायसाठीच.
गाय भरायसाठी चाललाय.
नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस एकोणचाळीस वीस शहात्तर.
हा, विषय आता काय काय बघून घेतला तुम्ही?
जात बघूनच घेतला आणि हौशीची पैदास बघून घेतला.
पायदास, बरोबर आहे. हाय, ब्लड लाईनीला महत्व असतं आणि शरीर सेम तसं पडलंय. एकच नंबर.
संदीपान गणपत डोके, नांदुरी, तालुका पंढरपूर.
पंढरपूर. एक लाख
एक लाख एकवीस लाख.
एकवीस ची खरेदी. किती एकच घेतलंय बाजारात? मिळाला मनासारखं?
हा, मिळाला मला सर. घरी एक आहे आपल्याजवळ.
एकच. बर, घरी कसलाय?
काळा मोर आहे.
काळा मोर. दोन वळू झाले बघा. हा कोशात आला,
हा, हरण्यामध्ये.
हरण्यामध्ये आला आणि एक घरी काळा मोर आहे. तर बघा शरीर कसं आहे, एकच नंबर शरीर सृष्टी आणि शांत नाही, सारखं टवकारून. कांबळ झिरोच आहे. आज शेवटचा दिवस असल्यामुळं गुलाल पडायला लागले ते. तर कशी वाटली वस्तू कमेंट करून नक्की सांगा.
काय म्हणताय? बर, ही.